राजर्षी शाहू महाराजांनी कुस्तीला राजाश्रय दिला. त्यांनी उभारलेल्या खासबाग मैदानाचं पावित्र्य राखणं, ते सुस्थितीत ठेवण्याची जबाबदारी प्रत्येक नागरिकाची आहे. मैदानाच्या देखभाल दुरुस्तीसाठी महापालिकेनं व्यवस्थापन समिती नेमावी, त्याला जनतेनं सहकार्य करावं, अशी अपेक्षा खासदार श्रीमंत शाहू छत्रपती यांनी व्यक्त केली. नागरिक कृती समितीच्या वतीनं मॅटवरील सराव आणि कुस्ती लढत शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. Kolhapur शहर जिल्हा नागरिक कृती समिती, शाहू जयंती लोकोत्सव समिती आणि गंगावेस तालमीच्या पुढाकारातून मंगळवारी राजर्षी शाहू खासबाग मैदानात मॅटवरील कुस्ती सराव आणि लढतींना खासदार श्रीमंत शाहू महाराज यांच्या हस्ते प्रारंभ झाला. या निमित्तानं मॅटवरील चटकदार कुस्त्या झाल्या. दरम्यान खासदार शाहू महाराज यांचा गंगावेस तालमीचे वस्ताद विश्वास हारुगले यांच्या हस्ते कोल्हापुरी फेटा बांधून सत्कार करण्यात आला. कुस्तीप्रेमींच्या सूचना विचारात घेऊन खासबाग कुस्ती मैदानाची देखभाल केली जाईल, असं आश्वासन आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी दिलं. राजर्षी शाहू महाराजांनी कुस्तीला राजाश्रय दिला. अनेक मल्ल घडवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. शाहू महाराजांनी उभारलेल्या खासबाग मैदानाची अवस्था दयनीय झाली आहे. हे चित्र बदलण्यासाठी नागरिक कृती समितीचे प्रयत्न कौतुकास्पद आहेत, असे गौरवोद्गार खासदार शाहू महाराजांनी काढले. यावेळी कॉम्रेड चंद्रकांत यादव, राजाभाऊ मालेकर, चंद्रकांत सूर्यवंशी, राजेंद्र ठोंबरे, पैलवान विष्णू जोशीलकर, नामदेव मोळे, अशोक पोवार, रमेश मोरे, माऊली जमदाडे, सिकंदर शेख यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.